बातमी Deepak Kesarkar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. ज्यांना पोटदुखी असते त्यांनी काढा प्यावा असं म्हणत दीपक केसरकरांनी शिउबाठाला टोला लगावलाय. ज्यांना पोटदुखी असते त्यांनी काढा प्यावा असा असं म्हणत दीपक केसरकरांनी शिउबाठाला सुनावलंय.
की अगोदर ते एक महिन्याचं सरकार म्हणत होते, नंतर सहा महिन्याचं म्हणत होते, त्यानंतर ते वर्षाचं झालं, त्यानंतर दोन वर्षाचं झालं, त्यांना अडीच वर्षाचं झालं. पोटदुखी स्वाभाविक आहे, ज्यांना पोटदुखी असते त्यांनी पाटणकर काढा प्यायचा असतो. त्यामुळे ती पोटदुखी ही सारखी सारखी दाखवायची नसते ना, तर नऊ वाजता जसं तुम्ही बेताल वक्तव्य ऐकता, ही ॲसिडिटी वाढल्याचे परिणाम असतात ते, आणि त्याचा त्रास अख्ख्या महाराष्ट्राला होत असतो. एम I am बरोबर बोलणी कोणी केली? बाळासाहेबांनी सहन केलं असतं का? एम I am कोणाची संघटना आहे? रझाकार. तुम्ही मराठवाड्यामध्ये, तुमच्या शेजारी मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र संपला की लगेच मराठवाडा सुरू होतो. तिथं जे रझाकार होते त्यांची एम I am ही संघटना होती. बाळासाहेबांनी कधी याला मान्यता दिली असती का?